दोन. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की.
जय.
सार्वजनिक बांधकाम उपविभाग चिखली अंतर्गत समस्त जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तद्वतच आज अ, या कार्यालयीन परिसरामध्ये माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील अ, व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अ, झाडे लावण्याचा कार्यक्रम इथे संपन्न करण्यात आला. तद्वतच अ, इथे झाडे लावा झाडे जगवा हा संदेश वृक्षारोपणाच्या माध्यमातून समस्त जनतेला देत आहोत. जय हिंद.